अंबरनाथमध्ये फातिमा शाळेच्या लहान विद्यार्थी घेऊन जात असलेल्या वाहन चालकाच्या दुर्लक्षितपणामुळे दोन विद्यार्थ्यांना गंभीर इजा झाली आहे. प्रमोद निकम यांच्या प्रयत्नांमुळे तात्काळ हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलंय आणि सदर वाहन चालकावर कारवाई करण्यात आली.
अरे किधर है पुलिस?
बसव कविता त्या गाडीत पोरं. हे तिकडून उतरू नका, थांबा. हात काढा, हात काढा.
2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मारता मारता. अरे पण तू लायसन कुठे आहे? तू बिना लायसन काय जातो? तू एवढं एवढं पोरं भरतो गाडीमध्ये, तुझ्या डोक्याला किती बार लागलाय आणि तुझ्याकडे लायसन पण नाही आणि तू काय उपकार करतो? नाही ना, तुला लायसन दाखवू पहिले, लायसन दाखवू तुला.
लायसन दाखव त्याचं. तुझा युनिफॉर्म कुठे? युनिफॉर्म कुठे आहे तुझा? हाफचड्डीवर गाडी चालवतो?
पूर्वी पण ह्यांच्या
नाही नाही, तुझा युनिफॉर्म कुठे? तू शाळेचा आहे ना, तुझा युनिफॉर्म कुठे? तुला युनिफॉर्म नाही दिलेला आहे का?
अरे मागे गाडी तो मुलगा गेला असता गाडी खाली.
लायसन पण नाही. अरे एवढे लहान लहान पोरं गाडीत बसवले.
रिक्षा थांबवली त्यांनी.
मग?
पोरं पडले खाली माहिती आहे?